जागतिक आर्थिक मंचाची 55वी वार्षिक बैठक आज स्वित्झर्लंडमधील दावोस येथे सुरू होतीये. या 5 दिवसाच्या कार्यक्रमात समावेशक विकास आणि डिजिटल क्रांतीच्या भारतीय मॉडेलविषयी विशेष चर्चा केली जाणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, जलशक्ती मंत्री CR. Patil, नागरी विमान वाहतूक मंत्री के. राम मोहन नायडू यांच्यासह इतर भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व करणार आहेत. इस्रायल आणि हमास यांच्यातला 6 आठवड्याचा युद्धविराम आज 3 तासांच्या विलंबानं सुरू झालाय. सध्या सुरू असलेला संघर्ष निवळण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वपूर्ण पाऊल असून युद्धविरामाची सुरुवात झाल्याच्या आज मध्यस्थ देश कतारनं पुष्टी दिली आणि सुरुवातीला सुटका होण्याच्या 3 बंदिवानापैकी काही जण परदेशी नागरिक असल्याचं सांगितलंय. रेल्वे सुरक्षा दलानं गेल्या 4 वर्षांमध्ये 586 बांगलादेशी नागरिक आणि 318 रोहिंग्यांना पकडलंय. आसाममधून भारतात बेकायदा पद्धतीने येणारा बहुतांश लोक रेल्वेने देशाच्या इतर भागात जातात. हे थांबवण्यासाठी सीमा सुरक्षा दल, स्थानिक पोलीस आणि गुप्तचर पथकाच्या मदतीनं रेल्वे सुरक्षा दल प्रयत्न करत असल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. स्पेस एक्सप्लोरेशनच्या जगात एक खूप अद्भुत आणि नवा प्रयोग करण्यात आलाय. प्रथमच पृथ्वीच्या कक्षेत एक लाकडी उपग्रह पाठविण्यात आलाय. हे सर्वश्रुत आहे. हा लाकडी उपग्रह जपानचा असून त्याचं नाव लिंगोसेट असं देण्यात आलंय. अमेरिकेतून पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या रवी तेजा या भारतीय विद्यार्थ्याची गॅस स्टेशनजवळ हत्या करण्यात आल्याची माहिती आहे. हा विद्यार्थी हैदराबादचा मूळ रहिवासी असून वॉशिंग्टन डीसीमध्ये त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्यात. आज सकाळी ओडिशा छत्तीसगड सीमेवर सुरक्षा दल आणि माओवादी यांच्यात मोठी तोफगोळी सुरू झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. गुप्तचर माहितीवरून कारवाई करून ओडिशा आणि छत्तीसगडच्या पोलीस दलांनी CRPFसह आंतरराज्य सीमेवरील कुलरीघाट राखीव जंगलात नक्षलविरोधी अभियान सुरू केले असल्याचं म्हटलंय. भारत आणि श्रीलंका यांनी दोन्ही देशांमधील ऊर्जा सहकार्य आणि बळकट करण्यासाठी सामपूर सौर ऊर्जा प्रकल्पातील ऊर्जेसाठी प्रति युनिट किंमत निश्चित केली आहे. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन आणि सिलोन इलेक्ट्रिसिटी बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतेच 5.97 अमेरिकी सेंट प्रति किलोवॅट प्रति तास अशी किंमत निश्चित करण्यात आली आहे. गाझात हमासच्या कैदेतून सुटलेले पहिले 3 बंधक इस्रायलचे दाखल झालेत. इस्रायल आणि हमास यांच्यात झालेल्या शस्त्रसंधी कराराच्या पहिल्या दिवशी काल इस्रायलच्या 3 महिलांची सुटका करण्यात आली. या महिलांच्या वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे पाठविण्यात येणार आहे.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित एन्काउंटरमध्ये झालेल्या मृत्यूला 5 पोलीस कर्मचारी जबाबदार असल्याचा निर्वाळा न्यायालयीन चौकशी अहवालात दिलाय. हा अहवाल मुंबई उच्च न्यायालयाचा आज सादर करण्यात आला असून 5 पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला बळाचा वापर चुकीचा असून आरोपीच्या बोटाचे ठसेही बंदुकीवर आढळून आलेले नसल्याचं अहवालात म्हटलंय. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत कोबी रोखण्यासाठी शाळेच्या बाहेर कितीही बंदोबस्त असला तरी शाळेतच सामूहिक कॉपी होत असल्याच्या तक्रारी अनेकदा पुढे आल्या आहेत. याला आळा घालण्यासाठी परीक्षा मंडळानं आता निवडणुका येताच स्थानिक अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या जातात. त्याच धर्तीवर परीक्षेसाठीही आता संबंधित शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांची अन्य शाळेत नियुक्ती केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. 1,500 रुपयाचे महत्त्व ज्या महिलांना माहिती आहे, ज्या खऱ्या गरजू आहेत अशा महिलांसाठीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे योजनेतील त्रुटी दूर करीत पगारी घेणाऱ्या, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळलं जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षासाठी आम्ही काय केलंय याचा विचार भाजपने करायला हवा. भाजपने पालकमंत्रीपद देताना त्यांनी त्यांचे काय केले हे महत्त्वाचं नाही, मात्र पालकमंत्रीपद देताना भाजपने आमच्या लोकांचा विचार करायला हवा होता, अशा शब्दात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी खंत व्यक्त केली. 5 वर्षांपूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून सासरच्या लोकांनी भर दिवसा आपल्या जावयाला कोयता आणि चॉपरने वार करत ठार केल्याची धक्कादायक घटना जळगाव शहरात पिंपराळा हुडको परिसरात रविवारी सकाळी घडली. मुकेश रमेश शिरसाट असं मृत तरुणाचं नाव आहे. भारतीय महिला संघाने पहिला वहिला खो खो वर्ल्ड कप जिंकलाय. टीम India ने नेपाळवर अंतिम सामन्यात मात करत ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या सामन्यात टीम India ला महिला ब्रिगेडने नेपाळला 78-40 अशा फरकाने पराभूत करत वर्ल्ड कप ट्रॉफीवर नाव कोरलंय. मेन्स टीम India ने अंतिम सामन्यात नेपाळचा धुव्वा उडवत पहिल्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. टीम India ने अंतिम सामन्यात नेपाळवर 54-36 अशा फरकानं विजय मिळवलाय. दरम्यान टीम India चा हा या स्पर्धेतील नेपाळवरील दुसरा विजय ठरलाय. मात्र या स्पर्धेत एकूण 20 संघांनी सहभाग घेतला असून 19 संघांवर वरचढ ठरत टीम India ने हा वर्ल्ड कप जिंकलाय.